नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय करते, शहरात काय करते, तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मी आज या नळदुर्ग या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे. वार्ड क्रमांक सहा इथून इच्छुक असलेले उमेदवार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
साहेब, मी आनंद मारुती पुदाले, वार्ड क्रमांक सहामध्ये मी शरद पवार साहेब गटाकडून उमेदवार उत्सुक आहे आणि तिथून निवडणूक लढणार आहे. मी युवक अध्यक्ष हे शरद पवार साहेबाचं वीस वर्षापासून मीच आहे आणि साहेबाचे पक्ष जसा आहे तसं मला पक्ष आवडतो आणि साहेबावर माझी श्रद्धा आहे, त्याच्यामुळे मी ह्या पक्षात एकनिष्ठ आहे. मी माझे सोशल वर्क काम हे एक तीस पस्तीस वर्ष झालं मी सोशल वर्क कामात आहे. साहेबा साहेबाच्या जे ने नेतृत्वाखाली सोशल वर्काचं सर्वात जास्त काम मी या नळदुर्ग शहरात करत आहे आणि तीस पस्तीस वर्षापासून साहेबाच्या जे त्यांचे अजेंडा आहे त्याप्रमाणे मला पूर्ण कामाची आवड आहे, त्या पद्धतीनेच मी काम करतोय.
तुम्ही का इथं तुमच्या वार्ड क्रमांक सहा मध्ये काय काम केलेले आहेत का?
साहेब, वार्ड क्रमांक सहामध्ये म्हणजे कुणाचे दवाखान्याचे काम असतील, त्याच्यानंतर कुणी अडीअडचणीत कुठल्या प प्रश्न म्हणजे पाण्याची सोय हे नाही झाली तर कुणी मला फोन केले तर मी लगेच नगर परिषदेशी कॉन्टॅक्ट करून त्यांचे पूर्ण त्यांचे काम करण्याचे दृष्टिकोनाने त्यांचा विचार करून तिथपर्यंत जातो मी. त्याच्यानंतर वार्ड क्रमांक सहामध्ये सगळ्यात जास्त हु होतकरू म्हणजे रोज कमवून खाणारे लोक आहेत, सत्तर टक्के लोक कमवून खाणारे. वार्ड क्रमांक सहामध्ये एक आरोग्य केंद्र आहे, ते पहिला जे वरचं आपलं झालं त्याच्या अगोदरपासून खाली होता असताना ते वार्ड क्रमांक जे वर झाल्यानंतर काही अधिकारी म्हणले की बाबा हे वरी झाल्यामुळे इथलं बंद करूया. पण मी का म्हटलं की बाबा मी स्वतः तिथं गेलं, साहेबांना म्हणलं की बाबा इथं आपले सर्व ग गरीब लोक आहेत, इथं सगळे काम करून खाणारे, तिथं प्रत्येक गोष्ट गरीब म्हणजे स सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत येऊन काम करणारे लोक असल्यामुळं तिथं जर तिथं जर दवाखाना तिथं पूर्णपणे तिथं वरी गेला तर काही एक साधारण कुठलाही थोडं जर आजाराचं हे करायचं म्हणलं तर तिथं पन्नास रुपये जाऊन रिक्षाला खर्च करून जाऊन खर्च करून ते दाखवायची कॅपॅसिटी आपल्या लोकात नाही आहे. त्याच्यामुळं मी का म्हणलं पहिला इथं एक छोटासा दवाखाना राहायला पाहिजे. त्या पद्धतीनं साहेबाला बोलून इथला दवाखाना खाली अस्तित्वात छोटा कायम ठेवायला लावले आम्ही. तिथं मोठा आहे, मोठा जर एमर्जन्सी असेल तिथं जाईल पेशंट, पण छोटासा एखादा एखादा सर्दी खोकला एक नॅचरल काही बी एक लहान बाळाला काही झालं की अडचण होणार नाही इथं. पण त्या
मला सांगा, तुम्ही आज जी पत्रकारची परिषद जी घेतली ती कशासाठी घेतली होती?
आज जी पत्रकार परिषद घेतलेली आहे ते शरद पवार साहेब जे जी सत्ता आहे इथे कं कंटिन्यू त्यांचीच आहे, पण महाविकास आघाडीच्या नावाखाली काही नेते म्हणले की बाबा महाविकास आघाडीतून एक जागा पवार साहेबाच्या गटाला देण्यात येईल प्रभाग आणि एक एक उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला देण्यात येईल. पण हे म्हण मी सांगतो की पवार साहेबाची पंचवीस वर्षापासून इथं सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे, नगराध्यक्ष त्यांचा राहिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली वीसचे वीस जागा लढणार आहे, नगराध्यक्ष आमचा राहणार आहे. आणि ह्यातून मी वाटाघाटी जर नगर मा वरून जर आदेश आला की महाविकास आघाडी करा, तर पहिला कंटिन्यूमध्ये नगराध्यक्ष आमचा आहे. त्याच्यामुळे आम्ही नगराध्यक्षाची मागणी आमची नगराध्यक्ष आमचाच राहणार पवार साहेबाचा. आणि त्याच्यात जर आम्हाला सन्मान मिळाला चांगला तर त्यावेळेस आम्ही त्यांची वाटाघाटीत काय तर आम्ही विचार करू किंवा आमची श्रेष्ठी विचार करेल. आम्ही गावाले गाव जो गावातील सर्व आमचे पदाधिकारी घेऊन त्या विषयी विचार करू. नंतर आम्ही श्रेष्ठीला सांगितलं, श्रेष्ठीला आम्ही याबद्दल सांगू सगळं की आपलं इथं नगराध्यक्ष निवडून येणार आहे ते असं सांगितलेलं आम्ही. त्यामुळे त्यांनी पण म्हणल्यात की बाबा वीसचे वीस निवडणूक आपले उमेदवार उभारू करा आणि एक नगराध्यक्ष उभारू करा, हे अजेंडा आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता श्रेष्ठी आमची ठरवतील वरती, त्या त्यावेळेस आम्ही त्या त्याचा विचार श्रेष्ठीप्रमाणे करू आपण.
बघा, आपल्यासोबत नळदुर्ग या ठिकाणचे प्रभाग क्रमांक सहा इथले इच्छुक असलेले उमेदवार आपल्यासोबत होते, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आप कसा वाटला विषय नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलचे व्ह्यूअर्स पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जवळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, नळदुर्ग.